नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शेलू बाजार ते वाशिम रोडवर अपघाताची मालिका सुरूच. अपघातात दोन व्यक्ती मृत्युमुखी. आज दिनांक 13 जानेवारी दुपारी 4 वाजता घडलेली घटना. शेलू बाजार. शेलू बाजार 5 किलोमीटर अंतरावर असलेले गोगरी फाट्याजवळ दोन मोटारसायकलमध्ये जबरदस्त धडक. दिनांक 13 जानेवारी रोजी दुपारी 4च्या दरम्यान दोन मोटरसायकलमध्ये जबरदस्त धडक झाल्याने एक जण जागीच ठार तर दुसऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू. एक जखमी. मृतकांची नावे: 1 हनुमान सीताराम आंबेकर, सारकिनी गाडी क्रमांक मुलाला बघण्याकरिता जात असता दोन गाड्यांमध्ये धडक झाल्याने जागीच ठार झालाय. 2 तपोवन पुंजाजी नगर येथील राजू पाटील येवले यांचा उपचारादरम्यान मृत्यू. वाशिमवरून येत असताना गोगरी फाट्यावर दोन्ही मोटरसायकलची समोरासमोर जबरदस्त धडक झाली व दीपक गायकवाड राहणार तराळा हे जखमी झाले. दोघांना प्रथम उपचाराकरिता शेलूबाजार सरकारी दवाखान्यामध्ये आणले होते व पुढील उपचाराकरिता अकोला येथे हलवण्यात आले आहे. Gramprabha 24 न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास कुटे. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.